नमस्कार मित्रांनो, आज आपण कायदा म्हणजे काय पाहणार आहोत. कायदा म्हणजे नियम, सूचना, निर्बंध आणि सगळ्यांना समान अधिकार होय. सगळ्यांना समान हक्क मिळवून देणे हे मुख्य कायद्याचे उद्दिष्ट आहे. कायदा सरकार बनवते, पण समाजात तो सर्वांना सारखाच लागू होतो. सर्व समाजात धर्म, वंश, जात, वर्ग, लिंग यांच्या आधाराने भेदभाव केला जातो. अधिकार, सत्ता, श्रेष्ठता, कनिष्ठता या कल्पनातूनही वेगवेगळ्या प्रकारे अन्याय केला जातो. समाजातील ज्या ज्या लोकांवर अन्याय होतो त्या लोकांना न्याय देण्याचे काम कायदा करते आणि न्याय देण्याचे काम हे न्यायालयामध्ये चालते. म्हणूनच कायदा बनवणे फार महत्त्वाचे आहे. स्वातंत्र्यानंतर आधुनिक मूल्यावर आधारित अशी राज्यघटना तयार करण्यात आली आणि समाजात समानता आली. समाजात लहान मोठा, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष, जातपात असा कुठलाही भेदभाव न करता माणूस म्हणून सर्वांना समान संधी मिळावी यासाठी कायदा अस्तित्वात आणला. कोणावरही अन्याय होऊ नये हे लोकशाही तत्व आपण मानतो. म्हणून समाजातील समानता टिकवण्यासाठी आणि समाजातील अन्यायकारक प्रथा दूर करण्यासाठी निरनिराळे कायदे करावे लागतात. मुळात कुठलाही कायदा हा अचानक किंवा एकदम होत नाही. समाजातील व्यवहार सुरळीत चालावेत, कोणाही व्यक्तीवर अन्याय झाल्यास त्या व्यक्तीला न्याय मागता यावा यासाठी जे नियम बनवले जातात त्यालाच कायदे म्हणतात. कायदा माणसांचे हक्क, त्यांचे अधिकार, कर्तव्य ठरवतो आणि कायदे मोडणाऱ्याला शिक्षाही करतो. प्रत्येकाला सुरक्षितता आणि संरक्षण देणे आणि अत्याचार, छळ होत असल्यास अपराधाला शिक्षा करणे ही शासनाची जबाबदारी आहे.